हॉटेलमध्ये जेवायला गेल्यावर हमखास मागवली जाणारी भाजी म्हणजे पनीरची भाजी. मग ती पनीर बटर मसाला असो, पनीर हांडी असो, पनीर टिक्का असो, पनीर हे आपल्या ऑर्डरमध्ये असतंच. सगळ्यांना आवडणारी अशी आज आपण पनीरची भाजी करतोय, तीही सगळ्यात सोप्या पद्धतीची. एवढी सोपी पद्धत तुम्ही कधीही बघितलेली नसेल. आज आपण करतोय पनीर बटर मसाला आणि ही घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी करायची ती रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग पनीर बटर मसाला बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी अमिता, palkar's kitchen तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर सगळ्यात आधी आपण या भाजीची ग्रेव्ही करणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला घ्यायचे दोन टोमॅटो, ते सुद्धा अशा मोठ्या आकारातच मी चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी भिजवलेले काजू वापरणार आहे आणि ते काजू मी घेतले दहा ते पंधरा, साधारण तासभर मी पाण्यात ते भिजवून ठेवले होते. तुम्हाला जर काजू बरोबरच मगजबी पण घालायचं असेल तर काजू तुम्ही पाच सहा घ्या आणि थोडंसं एक चमचाभर मगजबी घ्या, तरी सुद्धा चालू शकतं. रेस्टॉरंट्समध्ये ग्रेव्हीला घट्टपणा येण्यासाठी काजू आणि मगजबी दोन्हीचा वापर केला जातो. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे तमालपत्र. साधारण तीन तमालपत्राची पानं मी इथे वापरतेय आणि ती अशा प्रकारे तोडून त्यामध्ये घालणार आहे की ज्यायोगे ते वाडग्यामध्ये व्यवस्थित राहतील. तमालपत्र घालून झाल्यानंतर आपल्याला घालायचे आहेत मिरीचे दाणे. साधारण पंधरा ते वीस मिरीचे दाणे मी त्यामध्ये घातलेत आणि या आहेत लवंगा. लवंगा सुद्धा आपल्याला पाच ते सहा घालायचे आहेत. लवंग मात्र तुम्ही जास्त घालू नका, त्याने भाजी जळजळीत होते. लवंग घालून झाल्यानंतर त्यामध्ये घातले दालचिनीचे दोन छोटे तुकडे आणि ही आहे लसूण. लसूण सुद्धा आपण ह्यामध्येच ऍड करणार आहोत. साधारण पाच सहा लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे छोटा कुकर घेतलाय आणि ह्या असाच्या असा वाडगाच मी ह्या कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवणार आहे. कुकरला झाकण लावून साधारण चार शिट्ट्या आपल्याला ह्याच्या करून घ्यायच्या आहेत. हा कुकर छोटा असल्यामुळे ह्याच्या मी चार शिट्ट्या करते. जर तुम्ही मोठ्या कुकरमध्ये शिजवणार असाल तर दोन शिट्ट्या सुद्धा पुरेशा होतील. आता चार शिट्ट्या झाल्यानंतर त्याची वाफ आपल्याला पूर्णपणे जाऊ द्यायची आहे आणि वाफ गेल्यानंतरच हे आपल्याला उघडायचं आहे. हे बघा, उघडल्यानंतर तुम्ही बघू शकताय कांदा, टोमॅटो आणि बाकीचे जिन्नस हे मस्तपैकी शिजलेले आहेत. आता थोडंसं हे आपल्याला गार करून घ्यायचंय, कारण गरम गरम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे घालू शकणार नाही. थोडंसं गार झाल्यानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचंय.
हे आहे काश्मीरी लाल तिखट. हे वाटतानाच दोन मोठे चमचे काश्मीरी लाल तिखट मी त्यामध्ये घातलंय, त्यामुळे ग्रेव्ही मस्तपैकी रेस्टॉरंट स्टाईल लाल रंगाची होते. वेगळा फूड कलर आपल्याला ह्यामध्ये वापरायचा नाही. आता हे स्मूथ आपण वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे हे आता वाटून झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला गरज लागली तर अर्धी वाटी पाणी तुम्ही त्यामध्ये घालू शकता, म्हणजे ही ग्रेव्ही छान स्मूथ वाटली जाईल. अशा पद्धतीने हे वाटून झाल्यानंतर आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये खडे मसाले घातलेत आणि कितीही वाटलं तरी तमालपत्र, लवंग, दालचिनी हे पदार्थ खूप स्मूथ वाटले जात नाहीत आणि ह्या भाजीची ग्रेव्ही आपल्याला स्मूथ करायची आहे, म्हणून अशा प्रकारे चाळणीवर आपण ते गाळून घेणार आहोत. तुम्ही कुठल्याही प्रकारच्या चाळणीवर टाकून ते गाळून घेऊ शकता. जर अशा प्रकारचं ज्यूसचं गाळणं तुमच्याकडे नसेल तर साधी पिठाची जी चाळणी असते त्यावरही तुम्ही हे चाळून घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे चमच्याने ते ढवळत आपल्याला पूर्णपणे ही ग्रेव्ही गाळून घ्यायची आणि गाळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे शेवटी हा चोथा शिल्लक राहिलेला आहे. हा चोथा आहे तमालपत्र, दालचिनी, मिरी आणि लवंग याचा. आणि ह्यामध्ये आपण टोमॅटोसुद्धा बियांसकट वापरले होते, त्यामुळे टोमॅटोच्या बियांचा सुद्धा चोथा हा शिल्लक राहतोच. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे वाटलं होतं त्यामध्ये पाणी घालून हे पाणी सुद्धा मी गाळून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे हा शेवटी फक्त चोथा शिल्लक राहिलेला आहे आणि ही स्टेप करणं फार गरजेचं आहे, नाहीतर हे जे काळे कण तुम्हाला गाळणीवर दिसतायत ते सगळे भाजीमध्ये जातील आणि भाजीचा स्वाद पूर्णपणे बिघडून जाईल. म्हणून हे गाळून तुम्ही नक्की घ्या. आता ही ग्रेव्ही गाळून झाल्यावर तयार आहे. आपण आज करतोय पनीर बटर मसाला, म्हणून ह्या भाजीच्या फोडणीसाठी बटर तर हवंच, म्हणून दोन मोठे क्यूब बटर मी कढईमध्ये घातलेला आहे. आपल्याला प्रॉपर इतर भाज्यांसारखी फोडणी याला अजिबात करायची नाहीये, डायरेक्ट ही ग्रेव्हीच आपल्याला बटरमध्ये घालायची आणि ही ग्रेव्ही बटरमध्ये आपल्याला छानपैकी घोळवून घ्यायची. भाजीचं नाव आहे पनीर बटर मसाला आणि त्यामुळे ह्या ग्रेव्हीमध्ये बटरचा स्वाद पूर्णपणे मुरणं फार गरजेचं आहे, तरच आपल्याला ती रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही मिळणार आहे. म्हणूनच अशा प्रकारे दोन ते तीन मिनिटं बटरमध्ये पूर्णपणे ही ग्रेव्ही आपण ढवळून घ्यायची. आपण कांदा टोमॅटो हे सगळं आधीच कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे ही ग्रेव्ही आता आपल्याला अजिबात शिजवायची नाहीये. पण बटरमध्ये अशी घोळवत घोळवत वर बटर सुटायला लागेपर्यंत आपण ती ढवळून घ्यायची. हे बघा, तुम्ही बघू शकताय आता बटर सगळं वर आलेलं आहे आणि आता जशीच्या तशी रेस्टॉरंट स्टाईल त्याला चव आणण्यासाठी आपण त्यामध्ये घालतोय ही कसुरी मेथी. ही कसुरी मेथी थोडीशी चुरून आपल्याला त्यामध्ये घालायची.
आणि थोडीशी साखरसुद्धा घालायची आहे, कारण आपण नेहमी बघतो हॉटेलच्या भाज्या थोड्याशा चवीला गोडसर असतात, म्हणून एक छोटा चमचाभर साखर तुम्ही नक्की घाला. त्यानंतर मी घातले चवीनुसार मीठ आणि सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचा आहे हा गरम मसाला. गरम मसाला सुद्धा एक छोटासा चमचा भरून मी घातलेला आहे, कारण आपण ग्रेव्हीमध्ये अख्खे गरम मसाले घातले होते. आणि हे आहे लाल तिखट. हे तिखटवालं लाल तिखट आहे, ज्याने भाजीला तिखट चव येणार आहे. आधी आपण जे घातलं होतं ते काश्मीरी लाल तिखट होतं, त्याने भाजीला रंग येणार होता आणि ह्या तिखटामुळे भाजीला चव येणार आहे. आपण हिरवी मिरची वगैरे ह्या भाजीमध्ये अजिबात वापरायची नाहीये. हे सगळे जिन्नस मस्तपैकी आता आपल्याला ढवळून घ्यायचे आहेत. ग्रेव्ही आधीच शिजवून घेतल्यामुळे आता ह्या भाजीला बनायला अजिबात वेळ लागणार नाही. साधारण सात आठ मिनिटातच ही भाजी तयार होते. आता याला छान उकळी सुद्धा आलेली आहे आणि सगळ्यात शेवटी आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे पनीर. पनीर तुम्ही एक तर फ्राय करून सुद्धा घालू शकता, तव्यावर थोडंसं परतून सुद्धा घालू शकता, पण मी इथे वापरलंय मलई पनीर आणि मलई पनीर हे खूप सॉफ्ट असतं. तव्यावर आपण परतलं किंवा तळलं तर ते चुई होतं. जनरली पनीर हे चुई होतंच तळल्यावर, म्हणून शक्यतो मी पनीरची भाजी करताना पनीर तळण्याचं टाळते. जर तुम्हाला तळलेल्या पनीरची स-, चव आवडत असेल तर तुम्ही तळूनही घालू शकता, पण मी मात्र तसंच घातलेलं आहे. मी दोनशे ग्रॅम पनीर यामध्ये घातलेलं आहे. पनीरची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. पनीर घालून झाल्यानंतर साधारण दोन मिनिटं झाकण ठेवून आपल्याला त्याला मस्त एक वाफ काढायची आहे आणि ती वाफ आल्यानंतर ही भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. दिसतीये ना ही ग्रेव्ही एकदम रेस्टॉरंट स्टाईल. आपल्याला उगाचच असं वाटत असतं की रेस्टॉरंट स्टाईल भाज्या आपण घरी बनवू शकत नाही, पण तसं अजिबात नाहीये. आज मी ही जी रेसिपी तुमच्याशी शेअर केली आहे ती perfect restaurant style paneer butter मसालाची आहे आणि ती मी इतकी सोपी करून तुम्हाला सांगितली आहे की तुम्ही सहज केव्हाही बनवू शकता. अशा पद्धतीने पनीर बटर मसाला जर तुम्ही घरी करून बघितला नसेल तर एकदा तरी नक्की करून बघा. मला खात्री आहे ह्याची चव तुम्हाला आवडणार आहे. आणि हो, बनवून झाल्यानंतर कशी वाटली ते मला कमेंट करून मात्र नक्की सांगा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.